बॉलिवूडचा ॲक्टर सैफ अली खानवर आज राहत्या घरी अज्ञाताकडून चाकू हल्ला झाला. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारही सुरू आहेत. झालेल्या घटनेमुळे सैफबद्दल त्याच्या चाहत्या वर्गात काळजी व्यक्त केली जाते. पतौडी घराण्याचा नवाब ते 2 लग्न यामुळे सैफ पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत येत असतो. सगळ्यात जास्त चर्चा असते ती त्याच्या 5000 कोटींच्या प्रॉपर्टीची. पण या 5000 कोटींच्या प्रॉपर्टीपैकी एक रुपयाही तो आपल्या कुटुंबाला देऊ शकत नाही. त्याची मुलं प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकत नाही. आज सैफची सगळी स्टोरी सांगतो. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. saif ali khan हा पतौडी घराण्याचा 10वा नवाब आहे. हरियाणातील गुडगावपासून 26 किलोमीटर अंतरावर अरवली टेकड्यांमध्ये वसलेल्या पतौडी राज्याचा इतिहास बरेच वर्ष जुना आहे. सैफ अली खानचे पूर्वज सलामत खान 1408 मध्ये अफगाणिस्तानातून भारतात आले होते. सलामत यांचे नातू अल्फ खान यांनी कित्येक लढायांमध्ये मुघलांना साथ दिली होती. नंतरच्या काळात ब्रिटिश सत्ता एक महासत्ता बनली आणि मग अल्फ खान यांनी ब्रिटिशांची चाकरी सुरू केली. इंग्रजांच्या वतीने त्यांनी होळकर आणि मराठ्यांशी लढा दिला. त्याची बक्षिशी म्हणून अल्फ खान यांचा मुलगा फैज तलफ खान याला लॉर्ड लेकनं 1804 मध्ये पतौडीची इस्टेट आणि राजस्थान आणि दिल्लीमध्ये जमिनी दिल्या. सोबतच त्यांना न्यायिक आणि महसूल अधिकार देखील दिले. 1804 मध्ये पतौडी राज्याची स्थापना झाली, ज्याचे पहिले नवाब सैफचे पूर्वज फैज तलफ खान होते. 1952 पर्यंत इफ्तिकार अली हुसेन सिद्दीकी हे पतौडी संस्थानचे 8वे नवाब होते. त्यांना सिनियर पतौडी म्हणून ओळखलं जायचं. इफ्तिकार अली क्रिकेटचे चाहते आणि चांगले क्रिकेटर देखील होते. सुरुवातीला ते इंग्लंड टीमकडून खेळत होते. नंतर ते भारतीय संघाचे कॅप्टन झाले. त्यानंतर सैफचे वडील म्हणजे टायगर पतौडी, अर्थातच भोपाळचे नवाब मनसूर अली खान पतौडी, ते पतौडी राज्याचे 9वे नवाब बनले. ते भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार देखील होते. त्यांचं लव्ह मॅरेज झालं शर्मिला टागोर यांच्यासोबत. मनसूर अली खान आणि शर्मिला टागोर यांची भेट एका कॉमन फ्रेंडच्या माध्यमातून झाली होती. या दोघांची भेट झाली तेव्हा शर्मिला या टॉपच्या अभिनेत्री होत्या आणि मनसूर हे तगडे क्रिकेटर होते. दोघांनाही लग्न करायचं होतं, मात्र त्यांच्या नात्यात धर्म ही सगळ्यात मोठी भिंत होती. नवाब पतौडी यांच्या आईने शर्मिला टागोर समोर एक अट ठेवली, शर्मिलाने इस्लाम धर्म स्वीकारावा मगच लग्न होईल. या गोष्टीला शर्मिला तयार झाल्या आणि नवाबशी लग्न करण्यासाठी शर्मिला आयशा सुलतान झाल्या. यानंतर दोघांचं लग्न झालं. त्यांना सैफ हा एकटा मुलगा आणि सोहा आणि सबा अशा 2 मुली झाल्या. पण फुफ्फुसाच्या आजारामुळे सप्टेंबर 2011 मध्ये टायगर पतौडी यांचं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर सैफ अली खानला 10वे नवाब म्हणून राज्याभिषेक करण्यात आलेला. पतौडी खानदानातील saif ali khan हा 10वा नवाब आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे त्यांच्या जन्मानंतर एकाच वर्षात पतौडीचं राज्य बंद करण्यात आलं. यासोबतच नवाब हे टायटल लावण्याची परवानगीही नाकारली गेली. याशिवाय देखील सैफ त्याच्या 2 लग्नांमुळे चर्चेत राहिलाय. सैफनं वयाच्या 21व्या वर्षी त्याच्यापेक्षा 13 वर्षांनी मोठ्या असलेल्या अमृता सिंहशी लग्न केलं. अमृतापासून सैफला सारा अली खान आणि इब्राहिम अली खान ही 2 मुलं झाली. अमृता सिंगशी घटस्फोट घेतल्यानंतर सैफ अली खाननं करीना कपूरशी लग्न केलं. करीना सैफपेक्षा 11 वर्षांनी लहान आहे. करीना आणि सैफला तैमूर अली खान आणि जे अली खान अशी 2 मुलं आहेत. म्हणजे सैफ 4 मुलांचा बाप आहे. असो, सैफ अली खाननं 1993मध्ये आलेल्या परंपरा या चित्रपटातून आपल्या करिअरची सुरुवात केली होती. हा चित्रपट फ्लॉप ठरला होता. मात्र यानंतर सैफचे आशिक, आवारा, मै खिलाडी तू अनाडी, ओंकारा, हम तुम, रेस, रेस 2, लव आजकल, ये दिल्लगी असे अनेक पिक्चर हिट ठरले. आता येऊ सैफच्या प्रॉपर्टीवर. नवाब घराण्याचा पतौडी पॅलेस नावाचा एक राजवाडा आहे. सैफला ही संपत्ती त्याचे वडील मनसूर अली खान पतौडी यांच्याकडून वारसा हक्कानं मिळाली, पण त्यावर सैफची पुढची पिढी त्याच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाहीये. यामध्ये एक मोठी कायदेशीर अडचण आहे, ती अशी आहे की सैफ अली खानच्या पतौडी पॅलेसशिवाय त्याच्या मालकीची इतर मालमत्ता भारत सरकारच्या शत्रू विवाद कायद्याअंतर्गत येते. सैफ अली खानचे पंजोबा म्हणजेच त्याचे वडील मनसूर अली खान पतौडी यांचे वडील हमीदुल्ला खान हे ब्रिटिश राजवटीत नवाब होते. त्यांनी कधीही आपल्या मालमत्तेसाठी कुणाचे मृत्यूपत्र तयार केलं नाही. या कारणास्तव जर कोणीही मालमत्तेवर दावा केला तर पाकिस्तानमध्ये राहणारे त्यांचे कुटुंबीय त्याबद्दल वाद निर्माण करू शकतात. शत्रुविवाद कायद्यानुसार या मालमत्तेवर कुणीही आपला हक्क सांगू शकत नाही. सैफ अली खानच्या मुलांना त्याच्या 5,000 कोटी रुपयांच्या संपत्तीवर हक्क सांगायचा असेल तर आधी त्यांना हायकोर्टात जावं लागेल. तेथून हरल्यास ते सुप्रीम कोर्टातही जाऊ शकतात. त्यानंतर देशाच्या राष्ट्रपतींकडे जाण्याचा पर्यायही त्यांच्याकडे असणार आहे. सैफने एका मुलाखतीत सांगितलं होतं की वडिलांच्या निधनानंतर पतौडी पॅलेस निमराना हॉटेल्सला लीजवर दिला जाणार होता. पतौडी पॅलेसची किंमत 800 कोटींपेक्षा जास्त. हा राजवाडा 2014 पर्यंत लक्झरी मालमत्ता म्हणून कार्यरत होता. यानंतर सैफनं 800 कोटी रुपये देऊन राजवाडा परत घेतला. याच राजवाड्याची इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मुस्लिम समाजातील नवाबासाठी असलेल्या या पतौडी हाऊसमध्ये रामलीलेची जुनी परंपरा पाळली जाते. त्याचं असं आहे की 1904 मध्ये नवाब पतौडी यांच्या निधनानंतर ब्रिटिशांनी रिकाम्या सिंहासनासाठी अर्ज मागवले होते. सैफचे पूर्वज मुत्तन मिया यांनीही या नवाबीसाठी अर्ज केला होता. त्यांनाही पतौडी राज्याचा नवाब बनायचं होतं. तेव्हा त्याचं त्या खटल्याच्या संदर्भात ते दिल्लीला गेले होते. त्यांनी तेव्हा चांदणी चौकात भरप मिलाप मिरवणूक पाहिली होती. तिथे रामलीलेचे प्रयोग सुरू होते. तिथल्या एका पुरोहितानं मुत्तन मियांना सांगितलं होतं, या मिरवणुकीत जर कुणी नवस केला तर त्यांचा नवस म्हणजे त्यांची इच्छा पूर्ण होते. त्यानुसार खानानं त्या यात्रेत प्रभू श्रीरामांना नवस केला की जर तो नवाब झाला तर तो पतौडीमध्ये भव्य रामलीला सुरू करेल. त्याने खटला जिंकला. नवस केल्याप्रमाणे त्यांनी पतौडीमध्ये रामलीलेचे प्रयोग सुरू केले. 1904 पासून ते आजपर्यंत पतौडी हाऊसच्या मैदानात रामलीलेचे प्रयोग सुरू आहेत. सैफ अली खान देखील या रामलीलेच्या आयोजनात असतो. कधी पर्सनल लाईफबद्दल तर कधी प्रॉपर्टीच्या वादाबद्दल चर्चेत येणारा सैफ सध्या त्याच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे चर्चेत आलाय. सध्या मुंबई गुन्हे शाखा या घटनेचा तपास करते. या तपासाचे अपडेट जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा, तसंच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.